सांस्कृतिक स्पर्धेत बुगडीकट्टे प्राथमिक शाळेचं यश. समूहनृत्य वरिष्ठ गटात तालुकास्तरीय प्रथम क्रमांक, जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी विजयी संघाची निवड. केंद्रशाळा बेळगुंदी, तालुका गडहिंग्लज इथं शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर आणि पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेत विद्यामंदिर बुगडीकट्टी शाळेनं समूहनृत्य वरिष्ठ गटात प्रथम क्रमांक पटकावला. या विजयानंतर संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा केंद्रप्रमुख सुरेश हुल्ली, राजकुमार शिंगटे, महारुद्र हुक्केरी, कल्पना एसणे आणि चंद्रकांत जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. विजयी संघाला प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेत भक्ती देसाई, संस्कृती सत्तेगिरी, नेहा नाईक, सानवी मोरे, मानसी कोटगी, श्रेया नाईक, पवित्रा धनगर, लक्ष्मी धनगर, सोनाली घस्ती, भाग्यश्री चिखलदिनी, प्रणाली घस्ती, प्रतीक्षा घस्ती आणि राज घस्ती यांनी उत्साहाने भाग घेतला. संगीत साथ सुधाकर कांबळे, बयाजी ससाणे आणि श्रीधर कांबळे यांनी दिली. मुख्याध्यापक अशोक गडदराम, प्रकाश कुंभार, आप्पासाहेब कोळवी, लीला पाटील, करवीर गोरे आणि शिवाजी पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. गटशिक्षण अधिकारी NB Halbagol आणि केंद्रप्रमुख राजकुमार शिंगटे यांचं प्रोत्साहनही संघाला लाभलं. शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी या यशासाठी मोलाचं सहकार्य केलं. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे शाळेच्या गौरवात भर पडली आहे.